मंडळी, खरं सांगतो, शिवकालीन शस्त्रसाठा बघून डोळ्याचे पारणे फिटले बघा, अतिशय सुंदर, आणि तेही बीडसारख्या ठिकाणी. नमस्कार मंडळी, आज दिनांक 21/2/2024 रोजी बीडमध्ये आशीर्वाद लॉन्स या ठिकाणी शिवप्रेमींनी काय केलेलं आहे, शिवजन्मोत्सवासाठी भव्य शस्त्र प्रदर्शन ठेवलेलं आहे. शिवकालीन जे शस्त्रास्त्र आहेत आणि त्याचंच व्याख्यान सुद्धा ठेवलेलं आहे. तर चला बघूया आपण. आज मी आणि देवांश बाहेर निघलो. सकाळीच मला मेसेज आला की जे आशीर्वाद लॉन्समध्ये नाही का शिवप्रेमींनी काय केलेलं आहे त्या ठिकाणी शस्त्रसाठा, म्हणजे जे काही शस्त्र आहेत त्यांचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. आणि मला तर बघण्याची तीव्र इच्छा होती, त्यामुळे संध्याकाळी आम्ही निघालो. तर आल्यानंतर या ठिकाणी बरीच तयारी चालवली होती त्यांनी, त्या ठिकाणी चालू होती. संध्याकाळचं जे व्याख्यान होतं त्या ठिकाणी जे शिवप्रेमी असतील ते येऊन देणार होते. मग आम्ही तिथून आतमध्ये जाण्याचं ठरवलं. आतमध्ये जे काही आहे त्या ठिकाणी शस्त्राचं प्रदर्शन चालू होतं. देवांशलाही बघण्याची खूप जास्त इच्छा होती, त्याला ही शस्त्र पाहिजे होते. आतमध्ये गेल्यानंतर एक एक आम्ही शस्त्र बघायला सुरुवात केली. सर्वप्रथम सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जे बघितलं त्या ठिकाणी खूप जुन्या अशा तलवारी होत्या. तलवारी ही वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या साईजमध्ये, आणि त्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या सर्व जुन्या असल्या कारणाने जुन्या दिसत होत्या. ठीक आहे, त्याला म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये त्यांनी काही नवीन केलेलं नव्हतं, ते जसं सापडल्यात त्यांना, ठीक आहे, उत्खननामध्ये असतील किंवा त्यांनी जिथे जिथं जाऊन सापडल्यात शिवकालीन, त्या जशा तशा तिथं मांडलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यामध्ये फक्त त्यांनी त्याचं केअर केलेली आहे, त्याला बाकी काही केलेलं नाही, नवीन बनवण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्या ठिकाणी बघा भाले, वेगवेगळ्या छडीतील तलवारी, हाताची तलवार असेल आणि ब्रिटिशकालीन बंदुकासुद्धा आहे. ठीक आहे, हा जो शस्त्रसाठा आहे हा शिवकालीन सुद्धा आहे, त्यांच्या त्याच्या आधीचा सुद्धा आहे आणि त्याच्यानंतरचा सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा, बंदुका सुद्धा आहेत त्या ठिकाणी, भाला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे चाकू, सुऱ्या, कुकरी पण म्हणतो आपण त्यांना, कुकरी सुद्धा आहे किंवा कट्यार आहेत. देवांश खूप आतमध्ये धडपड करत होता, तो म्हणला मला पण एक तलवार पाहिजे, पण चारही बाजूंनी त्या ठिकाणी त्यांचे जे सेवक होते ते होते, त्यामुळे आतमध्ये कोणालाही जाता येत नव्हतं. या ठिकाणी बघा मध्यभागी बघा चारही बाजूंनी इथं एक ढाल त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि तिथं बाजूंनी जे आहेत ते वेगवेगळे चाकू सुद्धा आहेत, कट्यार सुद्धा आहे पुढं, वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या ह्याच्या. आणि हे जे भाल्याभोवती ठेवलेले होते तर ते भाल्याला सुद्धा वापरतात आणि हातामध्ये सुद्धा वापरतात. दोन मुखी तलवारी सुद्धा बघितल्या मी, ज्याचे की पुढं गेल्यानंतर दोन तोंड पडतात, साखळदंड होता या ठिकाणी. आणि काही शस्त्र तर असे होते की मला त्यांचे नाव सुद्धा माहीत नव्हते, ते कसे वापरतात तेही माहीत नव्हतं, बहुतेक हातामध्ये घेऊन लढत असतील.
या ठिकाणी बघा, हे तलवारी ज्या आहेत वेगवेगळ्या, कमी जास्त लांबीच्या, रुंदीच्या आणि वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. काही काही तर खूप बेंड झालेल्या, बेंड तलवारी आहेत ज्या, ते सुद्धा लढाईमध्ये वापरत होते. या ठिकाणी मला एक जुनी चिमणी दिसली, जी की त्याच्यामध्ये समजा तेल किंवा त्या काळी जी भेटत असेल ते त्या टाकून दिवा म्हणून त्याचा यूज करतात. या ठिकाणी साखळदंड पण होता, कट्ट्यार सुद्धा होती, बारकी तोफ, त्या तोफाचा दगड, कुऱ्हाड, तलवारीचे वेगवेगळे आकार. आणि हे एक मला काही समजलं नाही ते काय होतं, कशासाठी यूज करलं होतं, परंतु ते सुद्धा होतं. काही तलवारी तर पुढं वेगळ्या प्रकारचं गदा कसा असतो हनुमानाचा, त्या प्रकारेच त्या ठिकाणी काही काही तलवारी होत्या, त्यालाही धारदार शस्त्र होती समोरच्या साईडनी. काही तलवारी ज्या आहेत त्या सरळ होत्या आणि काही वाकड्या होत्या. त्यानंतर मी आणि देवांशनी नाही का थोडं फोटोशूट केला. त्याला म्हणलं चल आपण फोटो काढूया, बाजूला उभा राहून त्याला फोटो काढून घेतले. त्याच्यानंतर पुन्हा तो वळाला तलवारीकडे. त्याचं लक्ष काय तिथून हटत नव्हतं, लहान मोठ्या सगळ्या तलवारी तो बघत होता. या ठिकाणी बऱ्याच हे पण होते, आपण बघतो बघा, साऊथ इंडियन मूवीमध्ये कसे मोठ्या मोठाले एकदम तलवारी टाईप हे असतात, त्या प्रकारचे पण होते त्या ठिकाणी. या ठिकाणी छोटे भाले, मोठे भाले, सगळ्यात जुनी बंदूक मला ह्या ठिकाणी हीच दिसली, ज्याच्यामध्ये जवळ जाऊन बघता नाही आली किंवा हातात घेताही नाही आले कोणतं शस्त्र तिथं, पण खूप जुन्या अशा बंदुकी होत्या. त्या ठिकाणी एक चिमणीसुद्धा दिसली, ज्या ठिकाणी तेल किंवा रॉकेल त्यामुळे असेल, तेल वापरत असेल दिव्यासाठी किंवा याच्यासाठी. जुन्या जे शस्त्र होते किंवा जुन्या ज्या तलवारी होत्या त्या असे अतिशय गंजलेल्या ह्याच्यामध्ये होत्या, कारण ते हे केलेले आहेत त्यांनी, म्हणजे सापडून आणलेले आहेत किंवा कुठं दडले असतील त्या ठिकाणून आले, त्यांना फक्त साफ केलेले, त्यांनी नवीन करण्याचा बिलकुल प्रयत्न नाही केलेला. काही काही शस्त्र ते अशा प्रकारे नवीन होते की मला त्यांचं नाव माहीत नव्हतं. कदाचित ते घोड्यावर किंवा हत्तीवर किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये वापरत असतील. ब्रिटिशकालीन बंदुकासुद्धा होत्या, ज्याच्यामध्ये गन पावडर आणि छोटे छोटे बॅरल्स भरायचे त्याच्यामध्ये आणि ते फायर केले जायचे बघा, तर ते सुद्धा होते. हे बघा, हे काही काही हत्यार बहुतेक ते हातामध्ये घेऊन किंवा कुऱ्हाडीचे असणार, त्याला त्यासोबत वापरत असतील. कट्ट्यारही होती, दोन मुखी बघा ती तलवार, जी सरळ एक सोबत आणि समोर दुहेरी केलेली. आणि ह्याच त्या ब्रिटिशकालीन बंदूक आहेत. सोबत तुम्हाला कुकरीसुद्धा दिसेल बघा, कुकरी त्यावेळेस सुद्धा होत्या.
त्यांनी ते हस्तगत केलेले आहेत. वेगवेगळे प्रकारचे जे सरळ दिसणारे तलवारी आहेत किंवा चाकू म्हणतो तर ते भाल्यासोबत सुद्धा त्यांनी यूज केलेले आहे बघा. तर अतिशय मनमोहक असं मतलब म्हणजे अतिशय मनमोहक, तुम्हाला डोळ्याचे पारणे फिटतील अशा प्रकारचं या ठिकाणी जे आहे त्यांनी आयोजन केलं होतं शस्त्रसाठ्याचं, जे तुम्ही बघू शकता. कारण असे फक्त बाहेर बघायला भेटतं. तर आमचा आजचा दौरा पूर्ण झालेला होता. मग देवांश म्हणाला चला घरी जाऊया. बाहेर निघताना लोकांची रीक चालूच होती, व्याख्यान होणार होतं, पण आम्हाला थांबता नाही आलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच प्रकारे तुम्ही बघत राहा माझं सासर कॉमेडी चॅनल. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय श्रीराम.